Solapur शहर एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील सागर उर्फ मनीष शैलेश बेळमकर वय वर्ष तेवीस, राहणार एकोणऐंशी Kumaraswamy Nagar M I D C Solapur याच्या गुन्हेगारी कृत्यास प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तीस एप्रिल रोजी स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले. त्यास एक मे रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले. सागर उर्फ मनीष बेळमकर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न, विनयभंग, जबरी चोरी, खंडणी मागणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे, धाक दपटशा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्रांनी धमकवणे अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे पाच दखलपात्र व एक अदखलपात्र गुन्हा त्याच्या विरुद्ध दाखल असल्याचे सांगण्यात आले. सागर बेळमकर यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार चोवीस मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे ही स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.